नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
आरोपी दत्ता गाडे याला पोलिसांच्या ताब्यात देणाऱ्या गणेश गव्हाणेंनी सांगितला थरार. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये एका सव्वीस वर्षीय महिलेवर बलात्कार करणाऱ्या आरोपी दत्ता गाडे याला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी गेले दोन ते तीन दिवस गुंगारा देणाऱ्या गाडेला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. दत्ता गाडे याला मध्यरात्री शिवारातून अटक केली होती. मात्र दत्ता गाडेला त्याच्याच गावातील गणेश गव्हाणे यांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलंय. पोलिसांना गुंगारा देणाऱ्या दत्तात्रय गव्हाणेंनी कसं पकडलं याबाबत त्यांनी सविस्तर घटनाक्रम सांगितला.
रस्ते ते जे पी एलचं ग्राउंड होतं आपला गुन्हार प्रीमियर लीग म्हणून त्या ठिकाणी ती स्पर्धा भरत असतो दत्त जयंतीनिमित्त. अ, त्या परिसरामध्ये हा अ, अ, आरोपी अ, तिथे येऊन अ, बसलेला होता. आम्ही जसं अ, घराकडनं गावातनं तसं कॅनलकडे येत होतो आणि मी तसं गाडी घेऊन वरती आलो आणि कॅनलवरती आल्यानंतर समोर बसलेला जो आरोपी होता तो आमच्या ग्राउंडच्या अ, समोर असणारी जी विहीर होती तिथं आम्ही त्या ठिकाणी अशी हिरवी नेट लावलेली आहे त्याच्यासोबत त्या ठिकाणी तो बसलेला होता. माझ्या गाडीचं उजेड त्याच्या अंगावरती पडला आणि तो उठून त्या ठिकाणी अ, साईडला जात असताना त्याला मी पाहिलं. अ, मी लगेच माझ्या सहकाऱ्यांना त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी तो सापडलेला आहे. त्यापूर्वी अ, दादा त्याच्यासोबत गाडीवरती नावरे या ठिकाणी गेलेला असताना तिथं सीसीटीव्ही फुटेजमध्ये पोलिसांना दिसलेलं होतं. याच कारणाने तर पोलिसांनी येऊन अ, दादाला पकडलं आणि त्या ठिकाणी दादाला दोन कानाखाली मारल्या. पोलीस प्रत्येकाच्या शोधात होते, बुवा याचा मित्र कोण आहे का, कोणाचा फोन येतोय या कोणा संग कॉन्टॅक्ट करतोय. मग त्यांनी आम्हाला सांगितलं जर तुम्हाला त्याचा फोन आला की पहिल्यांदा आम्हाला कळवा. त्यांचे आम त्यांचे मोबाईल नंबर दिले आम्हाला स्क्वॉडने. त्याच्यामध्ये येळे साहेब होते, दळवी पी एस आय दळवी साहेब होते. मग त्या ठिकाणी आम्ही त्यांच्यासोबत, मी म्हणलं साहेब काय होईल आज रात्रभर मी तुमच्यासोबत थांबतो आणि अ, गस्त घालण्याच्या नादामध्ये त्या ठिकाणी आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत मी कंटिन्यू रात्र दीड वाजायच्या सुमारास त्या ठिकाणी आम्ही त्याला मी पकडलं आणि लगेच फोन लावला आणि त्या ठिकाणी पोलिसांच्या स्वाधीन केलं.